नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या टायटलवरून समजलंच असेल की माझं संकल्पयुक्त अकरा गुरुवारचं उद्यापन होतं. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती परत एकदा सांगणार आहे की ते गुरुवार कसे करायचे असतात, त्याचे नियम काय असतात, उद्यापन कसं करायचं असतं आणि त्याने मला काय फायदा झाला हे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, जसं की तुम्हाला आधीपासूनच माहिती आहे, मी स्वामी भक्त आहे. प्रचंड विश्वास आहे, प्रचंड श्रद्धा आहे. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी मनापासून केल्यामुळे त्याचं फळ कदाचित लवकर मिळतं आणि सगळ्यांचंच तसं असेल. तर स्वामींचे संकल्पयुक्त अकरा गुरुवार मी कसे करायचे हे तुम्हाला सांगते आता. जी काही तुमची इच्छा असेल ती मनात बोलायची. ज्यावेळी आपण काय करणार आहोत, एका पाटावरती स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो सुद्धा चालेल, तो मांडायचा आहे. पिवळ्या वस्त्रावर किंवा लाल वस्त्रावरती मांडला तर उत्तम, शक्यतो लाल वस्त्रावर वरती मांडायचा. त्यानंतर अगदी सिंपल किंवा एकदम साधी पूजा आहे. फूल लावा, फूल लागणार आहे. त्यानंतर आपल्याला खडी साखर लागणार आहे. त्यानंतर आपल्याला घंटी लागणार आहे, शंख लागणार आहे आणि एखादं फळ कोणतंही चालेल. त्यानंतर स्वामी सारामृताचं पुस्तक लागणार आहे. ते पुस्तक मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन कशा प्रकारचं आहे. ते कोणत्याही स्वामींच्या केंद्रात, मठामध्ये तुम्हाला मिळून जाईल. दिंडोरी प्रणित ते पुस्तक आहे. त्याचे एकवीस अध्याय आहेत. ते एका वेळी ज्यावेळी आपण स्वामींची पूजा करायची आहे आणि पूजा करत असताना, संकल्पयुक्त पूजा करत असताना आपल्याला एक नारळ लागणार आहे, खडी साखर लागणार आहे. आता हे पूजा मांडायची आहे स्वामींची, मूर्ती असेल तर अभिषेक वगैरे करायचा आहे आणि त्यानंतर खडी साखर आणि काय करायचं, खडी साखर आणि जो नारळ आहे तो स्वामींच्या कोणत्याही मंदिरामध्ये ठेवायचा आहे आणि पूजा झाल्यानंतर त्या दिवशी आणि ठेवून तिथं सांगायचं आहे की मी जे संकल्पयुक्त अकरा गुरुवार करतेय ते निर्विघ्नपणे तुम्ही पार पाडून घ्या आणि तो नारळ आणि खडी साखर त्या मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. हे फक्त पहिल्याच गुरुवारी करायचं आहे, त्यानंतर करायची काहीही गरज नाही. आता संकल्पयुक्त गुरुवार करत असताना सुरुवातीला काय करायचं, हातामध्ये पाणी आणि एक फूल घ्यायचं. एका ताम्हणामध्ये फूल आणि आपली जी इच्छा आहे ती हातामध्ये फूल आणि पाणी घेऊन बोलायची. जी काही तुमच्या मनात इच्छा आहे, तुम्ही कशासाठी हे संकल्पयुक्त गुरुवार करताय ते बोलायचं आणि ते त्या ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर तुम्ही ते फूल आणि ते जे पाणी आहे ते तुळशीला वाहिलं किंवा कोणत्याही झाडाला वाहिलं तरी चालेल. दिवसभर उपवास करायचा. उपवास शक्य शक्य नसेल, नाही केला तरी चालेल. मनापासून सेवा करा, सेवा खूप महत्वाची आहे. उपवास करावा असं काही नाहीये.
आणि संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही तुम्ही त्या मठामध्ये जाऊ शकता, स्वामींची स्वामींचं दर्शन घेऊन येऊ शकता. ते एकवीस अध्यायाचं पुस्तक जे आहे जे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे ते त्याच दिवशी एकवीस अध्याय वाचायचे आहेत आणि संध्याकाळी मस्त स्वयंपाक करायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचे आहे. ही अगदी साधी सोपी पूजा आहे, कोणीही करू शकतं. आता ही पूजा करत असताना नियम अगदी काही कडक नाहीये. फक्त ज्यावेळी तुम्हाला काही अडचण असेल त्यावेळी चार दिवस तुम्ही ती पूजा किंवा तो गुरुवार नाही करायचा, त्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर केला तरी चालेल, उपवास नसेल करत नाही केला तरी काही हरकत नाहीये. आता जर तुम्ही तुम्हाला काही कारणास्तव कुठेतरी गावाला जावं लागलं, म्हणजे स्वतः ज्या घरामध्ये तुम्ही पहिली पूजा केली आहे ते राहतं घर सोडून जर तुम्हाला कुठेतरी जावं लागलं तर त्या दिवशी तुम्ही ती फक्त म्हणजे तिथं तुम्ही अध्याय वाचले तरी चालेल, पण तो जो गुरुवार आहे तुम्ही त्या पूजेमध्ये इन्क्लूड नाही करू शकत, काउंट नाही करू शकत. अशा पद्धतीनं हे आहेत नियम. बाकी खास असे काही नियम नाहीये. गुरुवारी नॉनव्हेज करायचं नाहीये आणि जोपर्यंत तुम्ही ते गुरुवार करत आहात तोपर्यंत तुम्ही नाही नॉनव्हेज खाल्लं तरी चालेल. आता जो आपण नारळ ठेवणार आहोत स्वामींच्या मंदिरात, मठामध्ये, जिथं तुमच्या आसपास मंदिर असेल तिथं ठेवला तरी चालेल. तो नारळ फक्त आणि फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, बाकीच्या कोणत्याही गुरुवारी ती जी प्रक्रिया आहे ती करायची नाहीये किंवा नारळ ठेवायचा नाहीये. आणि तुम्ही तुमच्याकडे आसपास किंवा तुमच्या एरियामध्ये जवळपास कुठेही स्वामींचं मंदिर नसेल तर दत्तगुरूंचं असेल तरी चालेल, काही हरकत नाहीये. तर हे होते अगदी साधे सोपे नियम. अकरा गुरुवार झाल्यानंतर आता उद्यापन कसं करायचं? माझी उद्यापनाची कन्सेप्ट थोडीशी वेगळी आहे. I hope म्हणजे ती तुम्हाला पटेल नाही पटेल माहीत नाहीये मला, पण जस्ट तुमच्या बरोबर शेअर करते की स्वामींचं जे अकरा गुरुवारचं उद्यापन आहे ते कशा प्रकारे करायचं असतं हे आधी सांगते आणि मी कशा प्रकारे उद्यापन केलं हेही तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यावेळी तुमचे दहा म्हणजे अकरावा गुरुवार असतो त्या दिवशी सेम पूजा करायची आहे आणि सगळ्या गुरुवारी तशाच पद्धतीने पूजा करायची आहे. फूल अर्पण करायचं आहे. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी तुम्ही दिवसभर पिवळ्या वस्त्राचं म्हणजे पिवळं वस्त्र धारण करू शकता, पिवळे कपडे घालू शकता पिवळ्या रंगाचे. त्यानंतर स्वामींना पण पिवळ्या कलरमध्ये जे फळं येतात, फुलं येतात त्याचं अर्पण करा. पिवळा रंग हा स्वामींचा आहे. आता स्वामींचे आवडीचे पदार्थ आधी सांगते आणि मग उद्यापनाकडे आपण वळूया. स्वामींना बेसनाचे लाडू आवडायचे, त्यानंतर पिठलं भाकरी सुद्धा आवडतं, त्यानंतर पुरणपोळी आवडते, तर दलियाची खीर तुम्ही नैवेद्यासाठी करू शकता. यापैकी तुम्ही काहीही करू शकता. आणि हे जर न शक्य नसेल तर तुमच्या घरी जो काही नैवेद्य असेल तोही स्वामी गोड मानून घेतात, त्याच्यामुळे नैवेद्याचा असं काही जास्त बर्डन नाहीये. आता उद्यापन कशा पद्धतीनं करायचं, तर उद्यापन करत असताना अकरा मुलांना जेवायला घालायचं किंवा तुम्ही त्यांना घरी बोलवून नाश्ता देऊ शकता. जसं तुमच्या पद्धतीनं, जसं तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीनं तुम्ही हे करू शकता.
जेवायला घालायचं आहे अकरा मुलांना आणि एखादी भेटवस्तू देऊ शकता. डिपेंड्स, भेटवस्तू दिली पाहिजे असं काहीही नाहीये. It depends totally on you. आता मी कशा पद्धतीनं केलं होतं अकरा गुरुवारचं उद्यापन, मी सुरुवातीला खरं तर ठरवलं होतं की अकरा मुलांना बोलवायचं आणि मस्त त्यांच्यासाठी गिफ्ट वगैरे आणायचे आणि छान त्यांना जेवण वगैरे द्यायचं. पण सडन माझ्या मनामध्ये आदल्या दिवशी विचार आला की आपण अशा पद्धतीनं उद्यापन करण्यापेक्षा जे गोरगरीब आहेत, जे मंदिराच्या बाहेर ज्यांना जेवायला मिळत नाही एक वेळचं, त्यांना आपण मस्त टिफिनचे बॉक्सेस देऊयात, म्हणजे जेवणाचे बॉक्सेस करून देऊयात असं मला विचार आला. त्यामुळे जी माझी तयारी आहे ना ती अजिबात असा ऍक्च्युली आधीचा प्लॅन वेगळा होता, पण सडन हा प्लॅन झाल्यामुळे काहीच तयारी नव्हती. खूप फजिती उडाली खरं तर माझी. पण तुम्ही सगळं प्री प्लॅन करून करा. मी जे मंदिराबाहेर गोरगरीब होते किंवा ज्यांना खरंच अन्न मिळत नाहीये, जे खरंच उपाशी असतात, अशा लोकांना मी अकरा लोकांना जेवण दिलेलं आहे. काय जेवण दिलेलं आहे हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच आणि कशा प्रकारे उद्यापन केलंय मी, म्हणजे काय होते पदार्थ, हे सगळं पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्हाला. आता स्वामींच्या केंद्राविषयी मला बऱ्याचदा विचारलं जातं, तर मी या आधीच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की स्वामींचं केंद्र कुठे कुठे आहे, मंदिर कुठे कुठे आहेत. मी परत एकदा सांगते, मी ज्या मंदिरामध्ये जाते ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. सारसबागेजवळ जे मंदिर आहे, महालक्ष्मीचे जे मंदिर आहे, खंडोबाचं जे मंदिर आहे त्याच्या शेजारी स्वामींचं एक केंद्र झालेलं आहे, तिथं मी जाते. त्यानंतर रविवार पेठमध्ये एक मंदिर आहे, फुलवाला चौकच्या जवळच एक मंदिर आहे स्वामींचं, तिथेही मी जाते. या दोन मंदिर मला माहिती आहेत आणि त्या दोन मंदिरामध्ये मी आजपर्यंत गेलेली आहे. तर जर तुमच्या नियर बाय हे हे दोन मंदिर असेल तर नक्की जावा, नसेल तर तुमच्या नियर बाय कुठलं मंदिर आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही संकल्पयुक्त गुरुवार करताय की नाही सुरुवात हेही कमेंट करून सांगा. आणि मला ज्या गोष्टीसाठी मी हे संकल्पयुक्त अकरा गुरुवार केले होते त्यांनी खरंच फरक पडला का किंवा ती माझी विश कंप्लीट झाली का, तर येस, ती माझी विश कंप्लीट झाली. कसं असतं, ज्यावेळी तुम्ही विश बोलता किंवा ज्यावेळी जी तुम्ही इच्छा मनात व्यक्त करता त्याच्याबरोबर कष्ट करायची पण तुमची तयारी असली पाहिजे. तर अशीच काहीशी माझी विश होती, अशीच माझी काहीशी इच्छा होती, ती माझी खरंच पूर्ण झालेली आहे. तर तुम्हीही करू शकता, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. आणि आजकाल ना मी बऱ्याच गोष्टी एक्सपिरियन्स करतेय, तर त्या तुमच्याबरोबर शेअर करू का हेही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघूयात आपण की मी कशा प्रकारे हे केलेलं आहे, उद्यापन केलेलं आहे, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
तर ही मी स्वामींची पूजा मांडलेली आहे. सिंपल पूजा आहे उद्यापनाच्या दिवशीची, तुम्ही बघू शकता. मस्त पूजा अर्चना
झालेली आहे, माझी पोथी वाचून झालेली आहे. मंडळी, खूप जास्त परीक्षा बघितली खरं स्वामींनी माझी. त्या दिवशी इतकी माझी गडबड झाली ना, जसं मी प्लॅन केलं होतं ना अजिबात तसं काहीही घडलं नाही. माझी इतकी गडबड झाली की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. सगळं आ-, खूप लेट लेट होत गेलं. आणि माझ्यासमोर ना एक मेस आहे, अ, नीडी पीपल आहे, तर त्यांच्याकडून मी छोलेची भाजी आणि चपाती करून घेतली होती. बाकीचं जे सगळं आहे ते मी घरी बनवलं होतं, बेसनपिठाचे लाडू वगैरे. आणि त्यात काय झालं, बेसनपिठाचे लाडू मी आधी मस्त ते मिश्रण करून ठेवलं होतं, थंड झालं आणि मी ते पिठी साखर मिक्स करायच्या आधी ना परत एकदा वेड्यासारखं गरम केलं आणि ते थंड व्हायला इतका वेळ गेला. मग परत मी थंड व्हायला ते फ्रीजमध्ये ठेवलं, मग त्याचा बर्फ झाला. इतक्या काही गोष्टी झाल्या ना, पण म्हणतात ना अंत भला तो सब भला, त्या पद्धतीनं खूप छान झालं, सगळ्या गोष्टी खूप छान झाल्या. नैवेद्य तुम्ही बघू शकता, खूप मस्त झालं. बेसन पिठाचे लाडू पण इतके सुंदर झाले होते. आणि इथं स्वामींच्या बाहेर जे मंदिराबाहेर बसलेले असतात, मी यश आणि, अ, तितू आणि समूला घेऊन गेले होते आणि त्यांच्या थ्रू हे सगळं आम्ही डिस्ट्रीब्यूट केलं. सगळ्यांनी मला खूप मदत केली. कायम या ही जी मुलं आहेत ना सगळी, कायम प्रत्येक गोष्टीत हेल्पफुल असतात, हेल्पिंग हँड्स आहेत आमचे. आणि त्यानंतर आम्ही मस्त स्वामींची काय हे घेतलं, दर्शन घेतलं. पण खूप उशीर झाला होता, ऑलमोस्ट नऊ साडेनऊ वाजले होते. हे सगळं वाटून परत आम्ही स्वामींचं दर्शन करायला गेलो, तोपर्यंत सगळं बंद झालं होतं. पण सगळ्यांना मिळालं, सगळे खूप सॅटिस्फाईड झाले होते, सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि कोणाची तरी भूक शमवून आम्हाला खूप बरं वाटलं. अ, तर या पद्धतीनं मी जेव्हा पण कधी आता इथून पुढे कोणतंही व्रत करेन ना, तर मी याच पद्धतीनं विचार केलेला आहे की याच पद्धतीनं उद्यापन करायचं. ज्यांना गरज असते त्यांचं जर तुम्ही पोट भरलं तर अजून जास्त ब्लेसिंग्ज मिळतील. ब्लेसिंग्ज म्हणण्यापेक्षा त्यांना खूप छान वाटेल. अ, जवळच सारसबाग, अ, होती, तिथं पण, अ, फूड वाटप करायला गेलो होतो. हे, अ, जे कंटेनर बॉक्सेस होते ते वाटप करायला गेलेलो होतो. मग तिथंही दर्शन घेतलं आणि कंटेनर बॉक्ससुद्धा मिळत नव्हते मंडळी.
तर मंडळी, असा होतो ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स, माझं उद्यापन. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओज आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आम्हाला इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Take care, bye bye.